श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता गणेशोत्सव साजरा आपण करतोय आणि गणेश चतुर्थी हा गणेशजींचा स्थापनेचा दिवस मानण्यात येतो. आपण जी काही मृत्तिकाची असणारी गणेश मूर्ती करून आपण ती घरात स्थापन करतो. घरोघर गणेशजींना आगमन होतं आणि त्या माध्यमातून गणेशजींची आपण दहा दिवस पूजा अर्चना आपल्या संपूर्ण कुटुंबाकरता सुख शांती समृद्धी मागतो. तर गणेश स्थापना ही गणेश चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असते. परंतु जे आपले कौटुंबिक गणपती असतात, म्हणजे आपापल्या घरात आपण जे स्थापन करतो त्याची स्थापना ही सूर्योदयापासून ही माध्यान्हीपर्यंत, म्हणजे साधारण सकाळी सात ते दुपारी एक या दरम्यान गणेश स्थापना होणं आवश्यक आहे. आणि सार्वजनिक मंडळ जे असतात, जे आपण देखावे करतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या समाजजागृतीच्या जनजागृतीच्या देखावे निर्माण करतात, अशा सार्वजनिक गणेशोत्सवांचे गणेश स्थापना ही संध्याकाळपर्यंत केली तरी चालते, संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत केली तरी चालते. असा हा गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश स्थापनेचा मुहूर्त संपूर्ण समाजासाठी आहे.
अ, प्रतिष्ठापना करताना अ, कशी केली पाहिजे, काय काळजी घेतली?
गणेशजींची प्रतिष्ठापना करताना गणेश एक मृत्तिका जी गणपतीची मूर्ती असते, म्हणजे साधारण एक वीत एवढी मूर्ती कमीत कमी असावी, याच्यापेक्षा कमी नको. दोन वीत पण चालेल, तीन वीत पण चालेल. परंतु ज्या मोठ्या मूर्ती असतात, म्हणजे जवळपास पंधरा फूट, दहा फूट, अकरा फूट, एकवीस फूट, ह्या शोभामूर्ती म्हणून असं त्याला मानण्यात येतं. त्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला एक छोटी मूर्ती घेणं आवश्यक असतं. सार्वजनिक उत्सवांमध्ये पण एक छोटी मूर्ती आणि एक जे काही शोभा यात्रेचा मूर्ती असेल अशा दोन मूर्त्या आपल्या कुटुंबात आपण एक वीत, दोन वीत किंवा तीन वीतपर्यंतची मूर्ती घेऊ शकतो. आणि त्याच्यासाठी पूजेसाठी एक पितळी मूर्ती असणं आवश्यक असतं. म्हणजे त्याच्यावर आपण सगळं दूध, पाणी, अत्तर, फुलं, जे पंचोपचार पूजा आपण जे म्हणतो की गणेशजी जी रोज करतो, त्यासाठी एक उत्सव मूर्ती म्हणतात त्याला. ती उत्सव मूर्ती घरात ठेवावी. पितळी मूर्ती चालेल, चांदीची मूर्ती चालेल, अशा प्रकारच्या पंचधातूंच्या मूर्त्या या उत्सव मूर्ती म्हणून ठेवतात. पण ज्या मुख्य मूर्तीची मूर्ती असते, मातीची असली शाडू मातीच्या मूर्तीचा जेव्हा गणेशोत्सव आपण करतो, जिचा आपण नंतर विसर्जन करणार असतो, ती मूर्ती कोणत्याही प्रकारे त्याला दूध वाहणे, पाणी वाहणे त्याच्यावर असं करू नये, कारण ती मूर्ती विद्रूप होईल असं करू नये. त्यामुळे मूर्ती उत्सव मूर्ती वेगळी ठेवावी आणि घरात गणेश स्थापनेची आपली शाडू मूर्तीची मूर्ती जी नंतर विसर्जित करता येईल तिची पूर्ण प-, पुनश्च माती होईल अशा प्रकारची मूर्ती आणावी. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आणू नये, कारण त्या तरंगतात आणि गणेश मूर्तीचं विटंबन होतं आपण जेव्हा त्या विसर्जित करतो. म्हणून शाडू मूर्तीच्याच मूर्तींना प्राधान्य द्यावं, भले ती एक वीतच असेल, छोटी मूर्ती असेल तरी चालेल, कारण ती नंतर तुम्हाला बादलीत टाकून गणेश विसर्जन अनंत चतुर्दशीला आपण करतो, आपल्या घरातल्या घरात करायचं असल्यास तुम्ही ती मातीत टाकू शकतात आणि तिचं विसर्जन ॲटोमॅटिक होतं, ती विघटन तिचं होतं. त्यामुळे मातीच्या मूर्तींचं महत्त्व आहे. शाडू मातीच्या मूर्तीच सगळ्यांनी गणेश मूर्ती या घरात आणाव्या, म्हणजे गणेशजींचं विडंबन होणार नाही आणि आपल्याला सुख शांती समृद्धी जी अपेक्षित आहे पूर्ण कुटुंबियांना आपल्याला मिळेल.
अ, मूर्ती कोणत्या दिशेला स्थापन केली पाहिजे घरा घरगुती गणेश अ, बसवतात?
घरगुती गणेशांमध्ये पूर्व पश्चिम मूर्ती असावी. पूर्व दिशेला तोंड असावं किंवा पश्चिम दिशेला असावं. आपल्या घराच्या रचनेप्रमाणे पूर्व पश्चिम असं गणेशजींचं मूर्तीचं मुख असलं पाहिजे. दक्षिणोत्तर मूर्ती स्थापन करू नये, एवढं फक्त आपण लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे मूर्ती स्थापन घरात करावी.